नमस्कार मित्रांनो, महापालिकेसाठी भाजप स्वतंत्र लढणार, शिंदे आणि अजितदादांच्या बालेकिल्ल्यातच भाजप त्यांना कसा रोखणार याची रणनीती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर आता भाजपने महापालिका निवडणुकीसाठी एकला चलोची रणनीती आखली का अशी चर्चा अमित शहा यांच्या दौऱ्यानंतर सुरू झाली. मुंबई, ठाणे आणि पुणे महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याबाबत चर्चापणाचे आदेशही महाराष्ट्र दौऱ्यात अमित शहाने दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तब्बल तीन वर्ष मुंबई महापालिकेवर प्रशासक राज्य आहेत. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात महापालिका निवडणुका घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर भाजपने मुंबई जिंकण्यासाठी रणनीती आखली. तर आता अमित शहांनी महाराष्ट्र दौऱ्यात पदाधिकाऱ्यांना स्वबळाच्या चाचणीपणाचे आदेश दिले. मात्र त्यापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचे संकेत दिले आहेत. खरं तर विधानसभा निवडणुकीत महायुतीने दोनशे छत्तीस जागा जिंकल्या, त्यामध्ये भाजपाच्या एकशे पस्तीस जागा आहेत. त्यामुळे आत्मविश्वास वाढल्याने भाजपाने आपले प्रभाव कायम राखण्यासाठी शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची त्यांच्याच बालेकिल्ल्यात कोंडी करण्याची रणनीती आखली. मुंबई आणि ठाणे महापालिकेवर शिवसेनेची सत्ता, मुंबई आणि ठाणे जिंकण्यासाठी भाजपाची रणनीती. पुणे आणि पिंपरी चिंचवड अजित पवारांचा बालेकिल्ला, दोन्ही महापालिकेवर सर्वोच्च टिकवण्यासाठी भाजपाची चाचणीपणा. दोन हजार सतरा मध्ये थोडक्यात हुकलेली संधी पुन्हा मिळवण्यासाठी आणि आपलं सर्वोच्च वाढवण्यासाठी भाजपाने एकला चलोचा नारा दिला का? त्यामुळे विधानसभेला त्यामुळे विधानसभेला मजबूतीने उभे राहिलेली महायुती स्थानिक स्वराज्य संस्थानंतर मजबुरीकडे झुकली का? याचबरोबर भाजप स्वबळावर विजयी घोडदौड कायम राखणार की नवी रणनीतीत भाजपाला मार ठरणार हे येणाऱ्या काळातच सांगेल. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.